आठव्या वर्षी पॅड सांभाळणारी तुमची मुलगी, ही प्रगती की अधोगती? हा लेख हॅलो Sindhudurgने नुकताच आपल्या वेब पोर्टलवर प्रकाशित केला होता. त्यावर अनेक वाचकांनी आपल्या प्रतिक्रिया आमच्याकडे पाठवत या अत्यंत महत्त्वाच्या विषयाला एक व्यासपीठ दिल्याबद्दल आभार मानले आणि प्रतिक्रिया व्यक्त केल्या. त्यापैकी काही निवडक प्रतिक्रिया खास आमच्या दर्शकांसाठी.
हार्मोनल इम्बॅलन्स करत आहात. तुम्ही पिझ्झा बर्गर खूप इझिली मुलांना खाऊ देत आहात, तुम्हीही खात आहात, मस्तपैकी सेल्फी काढत आहात आणि इन्स्टाला फॅमिली टाइम असं टाकत आहात. ते त्या लेखमध्ये पण दिलेलं आहे. तो फॅमिली टाइम नाहीये, तुम्ही तुमच्या मुलांचं आयुष्य कमी करत आहात. कारण अवघ्या आठव्या वर्षी मुलींच्या पाळी येऊ लागलेली आहे. जी मासिक पाळी आहे ती किती वयात येते हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण त्यात नमस्कार मंडळी, मी तुमची सर्वांची लाडकी कोकण अँकर. मी नेहमी खूप एक्सायटेड होऊन व्हिडिओ बनवते, परंतु हा व्हिडिओ एक रॅन्डम आणि मोठी नैतिक जबाबदारी उचलणारा व्हिडिओ आहे असं मला वाटतं. कारण मी आज सकाळी व्हॉट्स व्हॉट्सॲप सहज ओपन केलं आणि मी नेहमीप्रमाणे Hello Sindhudurg नावाचं जे न्यूज चॅनल आहे त्याचं व्हॉट्सॲप अकाउंट मला ॲड आहे, ते मी चाळत होते आणि मला सामाजिक या त्यांच्या विभागात एक सुंदर असा लेख सापडला. मी त्याला सुंदर असं म्हणणार नाही, त्या लेखाला प्रत्येकाच्या काळजात हात घालणारा लेख आणि प्रत्येक पालकाने तो वाचावा असा लेख आहे. डॉक्टर सुजित पाटील बालरोगतज्ञ आहेत, पुणे, यांनी लिहिलेला सुंदर असा लेख आहे. त्या लेखाचं जे शीर्षक आहे ते आहे आठव्या वर्षी पॅड सांभाळणारी तुमची मुलगी प्रगती की अधोगती. आणि त्या लेखाला हा फोटो आहे जो मी तुमच्या समोर दाखवते. हा लेख प्रत्येकाने वाचा. या लेखची जी लिंक आहे ती मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्ही तुमच्या मुलांना खरोखरच विष खाऊ घालताय असं मला वाटतं. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही तुमच्या घरात खूप इझिली महिन्यातनं नाही म्हटलं तरी सात आठ वेळा तुमच्याकडे चिकन असतंच असतं, ते सुद्धा बॉयलर कोंबड्याचं चिकन असतं. तुमच्याकडे अंडी असतात, ती पण बॉयलर कोंबडीची असतात. तुम्हाला माहिती आहे ना त्या कोंबडीला कसं मोठं केलं जातं. त्यामुळे पूर्ण तुम्ही तुमच्या मुलांचं हार्मो हार्मोनल इम्बॅलन्स करत आहात. तुम्ही पिझ्झा बर्गर खूप इझिली मुलांना खाऊ देत आहात, तुम्हीही खात आहात, मस्तपैकी सेल्फी काढत आहात आणि इन्स्टाला फॅमिली टाइम असं टाकत आहात. ते त्या लेखमध्ये पण दिलेलं आहे. तो फॅमिली टाइम नाहीये, तुम्ही तुमच्या मुलांचं आयुष्य कमी करत आहात. कारण अवघ्या आठव्या वर्षी मुलींच्या पाळी येऊ लागलेली आहे. जी मासिक पाळी आहे ती किती वयात येते हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण ते आता वय एवढं घटत घटत चाललेलं आहे आणि याला जबाबदार तुम्ही पालक आणि तुम्ही दिलेली सूट हेच आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. या लेखात जे दिलेलं आहे तुम्ही सगळ्यांनी नक्की वाचा आणि खरोखरच विचार करा की आपल्या मुलांचं आयुष्य आपण कमी करत नाही आहोत ना. हा लेख तुम्ही नक्की वाचा. धन्यवाद.